शिवराय, मी पांडुरंग कदम. आज मराठा संघर्ष योद्धा मान्य श्री मनोज जरांगे पाटील परभणी जिल्ह्याच्या संवाद दौऱ्यावरती येत आहेत. तर सेलू तालुक्यातील मराठा बांधव, आज आपण आहोत मानवत रोड या ठिकाणी आणि सेलू तालुक्यातून परभणीला जाण्यासाठी या ठिकाणी मराठा बांधव एकत्र आलेले आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आमचे बंधू आहेत. काय नाव आहे बंधू तुमचं?
गजानन गाडेकर.
कुठून आलात तुम्ही?
रायपूरहून.
बरं, तुम्हाला आता पेरणीचे दिवस आहेत, एवढा महत्वाचा कामाचा व्हॅल्युएबल वेळ आहे, शेतामध्ये काम पडलेलं असताना सुद्धा आपण या ठिकाणी इथं दादांनी हाक दिली तर तुम्ही लगेचच हजर झालात. काय कारण आहे त्याला?
कारण जो माणूस 8 महिने झाले स्वतःच्या घरी गेला ना, आपण एक दिवस काम करू शकत नाही. याच्यासाठी आम्ही रायपूरकरांनी जास्तीत जास्त करून 200 ते 250 माणसं आम्ही इथे घेऊन आलो परभणीला आणि भविष्यकाळामध्ये दादा जिथं बोलते त्या ठिकाणी आम्ही जाण्यासाठी 100% खंबीर आहोत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बंधूसाठी, कारण त्यांचे दिवस जरी महत्वाचे असले तर परंतु दादा जर आमच्यासाठी मागच्या 10 महिन्यापासून या ठिकाणी जर स्वतःच्या संसाराचा विचार करत नसतील तर आम्हाला एक दिवस आपला संसार त्याग करायला काय हरकत आहे. त्यानंतर ठिकठिकाणाहून या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत. आमचे कास्टे महाराज सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. कास्टे महाराज सोबत आपण बातचीत करणार आहोत. बाबा, काय एकंदरीत तुम्हाला कसं कालचा आपण प्रतिसाद पाहिला की हिंगोलीमध्ये सर्व मराठा बांधव मोठ्या ताकदीने या ठिकाणी हिंगोलीला आले होते, आजची काय परिस्थिती असेल, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
परिस्थिती सांगायची म्हणलं तर हिंगोलीच्या नंतर जगात जर्मनी आणि भारतात परभणी. आज सगळी परभणी भगवीमय होणार आहे. सगळे मराठी परभणीला एकवटणार आहेत आणि प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की आम्ही एवढ्या ताकदीने एकत्र येतोय, आम्हाला आरक्षण द्या. ह्या बाकीच्या योजना जरा बाजूला काढा. लाडकी लेक लाडकी बहीण या योजना काढण्यापेक्षा मराठा समाजाला आरक्षण द्या, तर तुम्ही सत्तेत टिकाल, नाहीतर तुमचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता मराठा समाज हा जागा झालाय आणि तो राजकारणातून नाही तर समाजकारणातून आपल्या भाऊबांधकीसाठी जागा झालेला आहे. आज बघितलं तर एका गावातून एवढा समाज जर येत असेल तर ही परिस्थिती लवकरात लवकर लक्षात घ्यावी आणि समाजाला आरक्षण द्यावं. मनोज दादा जरांगे पाटील म्हणतील तीच दिशा या ठिकाणी आम्ही मांडलेली आहे आणि आम्ही सर्वजण तेवढेच ताकदीने येणार.
धन्यवाद. म्हणजे सर्वजण यायला पाहिजे, पूर्ण ताकदीने या ठिकाणी मराठा बांधव यायला तयार आहे. फक्त मराठा बांधवच नाही तर इथं वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक सुद्धा या ठिकाणी मराठा बांधवांना या ठिकाणी सपोर्ट करण्यासाठी इथं आलेले आहेत. बंधू, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दिगंबर गाडेकर.
रायपूर.
रायपूरहून आलेलो आहे.
किती वाहन आहेत आपले रायपूरचे?
आमचे वाहन पाच वाहन आहेत.
फक्त पुरुषच आहेत का महिला सुद्धा सोबत आलेल्या आहेत तुमच्या?
महिला पण आहेत.
निश्चितच आपण रायपूरहून आलेल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा या ठिकाणी बातचीत करणार आहोत. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे की मराठा समाज या ठिकाणी दादानी हाक दिली तर त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा राहणार आहे, कारण की त्यांना माहिती आहे की मराठा समाजाचं हित या ठिकाणी कोण साध्य करू शकतं, तर ते आहेत माननीय मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.